महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्धापन वर्षात ज्येष्ठ शुद्ध एकादशीस शिवनेरीहून निघालेल्या शिवरायांच्या या पादुका राजाभिषेक उत्सवासाठी राजधानी रायगडास गेल्या होत्या. तेथून आपल्या निर्धारित मार्गाने पायीचा प्रवास करत आषाढी एकादशीस शिवबा विठोबा भेटीचा सोहळा पार पाडल्यानंतर हिंदवी स्वराज्याच्या उभारणीत हौतात्म्य पावलेल्या आपल्या सहकाऱ्यांना दर्शन भेट द्यायला आवर्जून गेल्या होत्या. पावनखिंड, नेसरी, कापशी, कुरुंदवाड, वडगाव, तळबीड, उमरठ मध्ये आपल्या पराक्रमी मावळ्यांशी हितगुज केल्यानंतर जुन्नरमधील 12 मावळांचा प्रवास करून शिवजन्मभूमीत परतल्या. आषाढी वारीच्या निमित्ताने भक्तिसागरात सामील होण्यासाठी निघालेल्या या शक्ती परंपरेतील शिवरायांच्या पादुका दरवर्षी शिवनेरी, संग्रामदुर्ग, लाल महाल, मल्हारगड, पुरंदर, रायरेश्वर असा प्रवास करून रायगडला जातात. शिवनेरीवरील शिवाईदेवीच्या चरणांशी श्री शिवछत्रपतींच्या पादुका पुनर्स्थापित करण्याची सेवेची संधी यावर्षी 12 मावळातील पौडखोऱ्याला प्राप्त झाली होती. रितेश जाधव, देवाशिष बंदोपाध्याय, रोहन जाधव, विशाल किरवे, राज पायगुडे, अक्षय इप्ते यांच्या नेतृत्वात आलेल्या पौंडमधील महिला व बालगोपालांच्या गटाने या वर्षीच्या वारीचा समारोप करताना विशेष मेहनत घेतली. श्रींचा पालखी सोहळा समापमान यशस्वी करण्यासाठी स्थानिक पातळीवर गौरीशंकर सामाजिक प्रतिष्ठानचे संदीप ताजने, अक्षय कुटे यांनी सक्रिय सहभाग घेतला, परिश्रम घेतले. तर आवश्यक त्या परवानग्या मिळण्यासाठी पुरातत्व विभागाचे अधिकारी बाबासाहेब जंगले, उमर शेख, मंगेश रोकडे तसेच श्री शिवाईदेवी मंदिराचे पुजारी सोपानजी दुरफे, जुन्नरचे उपवन संरक्षक अमोल सातपुते आदी सर्व शासकीय व स्थानिक श्री शिवाईदेवी मंदिर संस्थान कुसूरचे सर्व विश्वस्त आणि कुसूर ग्रामस्थ आदींचे सहकार्य लाभले.